अनिकेत एवढा रागात होता की रागाने खूप स्पीडने गाडी चालवत होता. ते अर्ध्या पाऊण तासातच घरी पोहोचतात. अवनी घाबरत गाडीच्या खाली उतरते. ती उतरताच अनिकेतसुद्धा गाडी लावतो आणि आत त्यांच्या रूममध्ये निघून जातो. कॉलेजमधून निघाल्यापासून अनिकेत तिच्यासोबत बोलला नव्हता आणि आतासुद्धा काही न बोलता रूममध्ये निघून गेला होता. आणि आता घरात ते दोघंच असल्यामुळे अवनी चांगलीच घाबरली होती आणि अनिकेतचा राग तिला चांगलाच माहिती असल्यामुळे ती मनातल्या मनात देवाच्या धावासुद्धा करत होती. ती किचनमध्ये जाते आणि अनिकेतसाठी पाण्याचा ग्लास घेते. अवनी, जे होईल ते होईल, त्यांचा ओरडा तर तुला खावाच लागेल, चूक तर तूच केली आहेस, आधीच त्यांना सांगितले असते तर आज ही वेळ आली नसती. विचार करत ती त्यांच्या रूमच्या बाहेर येऊन उभी राहते. एक दीर्घ श्वास घेते आणि आत जाते तर अनिकेत पाठमोरा उभा असतो. ती घाबरत थरथरत्या हाताने, अहो पाणी घ्या. अनिकेतला तिच्यावर अजिबात राग काढायचा नव्हता म्हणून तो पाण्याचा ग्लास घेतो आणि पाणी पितो. पाणी पिऊन होताच तो ग्लास खाली जोराने फेकतो आणि वळून अवनीकडे रागाने पाहत, अवनी तुला सांगितले होते ना की मला सगळं काही सांगत जा म्हणून, मग तू का नाही सांगितले की तुला कॉलेजमध्ये काही मुलं त्रास देतात म्हणून? अवनी तर त्याचे हे रूप बघून एवढी घाबरली होती की तिच्या तोंडून शब्दच फुटत नव्हते. अश्रू तर गालावर ओघळू लागले होते. तिला तसे बघून अनिकेत हळवा होतो. त्यालासुद्धा त्रास होत असतो. तो हळुवारपणे, अवनी आपण हळूहळू का होईना एकमेकांना समजून घेतोय ना आपण, मग हे सांगणे तुला योग्य नाही का वाटले? का नाही सांगितले मला? आता अवनीलासुद्धा तिची चूक कळली होती. ती भरलेल्या डोळ्यांनी त्यांच्याकडे पाहते आणि काही न बोलता त्याला मिठी मारते आणि रडायला लागते. अनिकेत तिला मिठीतून बाजूला करतो तर अवनी त्याला अजूनच घट्ट मिठी मारून उभी राहते आणि रडायला लागते. अनिकेतसुद्धा तिला रडू देतो, काहीच बोलत नाही. अवनी स्वतःला नॉर्मल करते आणि त्याच्या चेस्टवर चेहरा फिरवत, अहो चुकले मी, तुम्हाला सांगायला पाहिजे होते, सॉरी, ती रडत बोलते. आता अनिकेतला सुद्धा वाटत होते तिला घट्ट मिठी मारावी, पण तो मारत नाही. थोडा त्रास तिला द्यायचा असतो म्हणून तो तिला मिठीतून बाजूला करतो आणि तिच्याशी काही न बोलता बाहेर निघून जातो. तो असे काही न बोलता निघून गेल्यामुळे अवनीला खूप वाईट वाटते. ती तिथेच खाली बसून रडायला लागते. खरं तर अनिकेतला खूप राग आला होता, पण तो तिच्यासाठी शांत होता. अवनी मात्र तशीच रडत झोपून जाते. दोन ते तीन तासाने तिला जाग येते. पुन्हा सगळं आठवून तिचे डोळे पाणावतात. ती स्वतःला शांत करत उठते आणि फ्रेश व्हायला जाते. चेहरा क्लीन तर करून आली होती, पण डोळे सांगत होते की ती रडली आहे म्हणून. तोच आईसुद्धा घरी येतात. आई येताच अवनी त्यांना पाणी देते आणि चहा ठेवायला किचनमध्ये जाते. रोज बडबड करणारी अवनी आज शांत असल्यामुळे आईंना वेगळे वाटते. त्या किचनमध्ये येतात तरी अवनी शांत असते. न राहून आई तिला विचारतात, काय गं तुझे आणि अनिकेतचे काही झाले का?
यावर अवनी नाही म्हणून मान हलवते. आई पण आता परिस्थिती समजून घेत तिला जास्त काही विचारत नाही. पण त्यांना अवनीचा चेहरा बघून कळले होते की नक्कीच दोघांमध्ये काहीतरी झाले आहे. असाच शांतपणे संध्याकाळचा स्वयंपाक बनवून होतो. अनिकेत सकाळचा गेलेला अजूनपर्यंत घरी आलेला नव्हता. अवनी तर त्याची घरी येण्याची आतुरतेने वाट पाहत होती. बराच वेळ झाले आई आणि अवनी अनिकेतची वाट पाहत असतात. पण अनिकेत काही घरी येत नाही. आई अवनीकडे पाहत, अवनी फोन लाव गं अनिकेतला. अवनी फोन लावते पण अनिकेत फोन उचलत नाही. त्याने अवनीला खूप वाईट वाटते. पण आई समोर असल्यामुळे ती नॉर्मल चेहरा ठेवत, आई ते फोन उचलत नाहीये. मला वाटतं त्याला घरी यायला उशीर होईल. म्हणजे रोज तर या वेळेला घरी येऊन जातो, पण आज आला नाहीये. आपण जेवण करून घेऊ. त्यांच्यासाठी थांबलो तर अजून ओरडायचा, माझ्यासाठी का थांबलात, जेवण का नाही केले म्हणून. अवनीसुद्धा हो म्हणून मान हलवते आणि किचनमध्ये जाऊन एक एक सामान आणते. खरं तर जेवायची तिची अजिबात इच्छा नसते, पण ती आईसाठी जेवण करायचा विचार करते. त्या दोघी शांतपणे जेवण करतात. रोजपेक्षा अवनी कमी जेवण करते हे आईच्या लक्षात येते, पण त्या काही बोलत नाही. त्यांचे जेवण झाल्यानंतर त्या दोघं आवरतात आणि झोपायला निघून जातात. अवनी रूममध्ये येऊन अनिकेतची वाट पाहत झोपून जाते. अनिकेत रात्री खूप उशिरा येतो. उशीर झाल्यामुळे जेवायची इच्छा नसते. तसाच फ्रेश होतो आणि बेडवर आडवा होतो. पूर्ण दिवसात त्याची खूप धावपळ झाल्यामुळे त्याचासुद्धा डोळा लागतो आणि तो झोपून जातो. सकाळी पण त्याला लवकर जाग येते. तो त्याचे वर्कआउट करायला निघून जातो. अवनीला जाग येते तेव्हा अनिकेत तिला दिसत नाही म्हणून ती नाराज होते. ती सुद्धा तिचे आवरते आणि बाहेर येते. आईंना मदत करून कॉलेजला जायची तयारी करते. ते सगळे मिळून नाश्ता करतात. नाश्ता झाल्यानंतर आई शेतात निघून जातात आणि हे दोघं सुद्धा जायला निघतात. या एवढ्या वेळेत अनिकेतने तिच्याकडे पाहिले सुद्धा नसते आणि एका शब्दाने तिच्याशी बोलला सुद्धा नसतो. त्याचे अवनीला वाईट वाटत असते. असाच त्या दोघांचा दिवस निघून जातो. असेच तीन चार दिवस निघून जातात. या दिवसात अनिकेत मुद्दाम अवनीसोबत बोलत नाही. त्याचे अवनीला खूप वाईट वाटत असते. आज अनिकेत घरीच असतो. आईला काम असते म्हणून त्या गावात गेल्या होत्या. अवनीसुद्धा आज घरीच होती, पण तिला अजिबात करमत नव्हतं, कारण अनिकेत अजून पण तिच्यासोबत बोलत नव्हता. आज घरी असूनसुद्धा त्याच्या कामात बिझी होता. तिला वाईट वाटतं. ती बाहेर येते आणि विचार करत शेतात जाते. शेताजवळ एक नदी होती. तिथे अवनी खूप वेळा जायची. तिला खूप आवडायचे तिथे, म्हणून आजसुद्धा ती तिथे जाऊन शांत बसते आणि अनिकेतचा विचार ती करत असते. बराच वेळ ती तिथे बसून होती, पण मनात विचार मात्र अनिकेतचे होते. त्याच्या विचारात दिवस तिथे कधी निघून जातो तिलासुद्धा कळत नाही. नदीकिनारी बसली होती. त्यात सूर्य मावळतीला आल्यामुळे खूपच छान दिसत होते. इकडे अनिकेतचे काम झाले तसे तो बाहेर आला. बाहेर येताच त्याला घरात कोणीही दिसले नाही. आईसुद्धा गावात गेल्या होत्या.
त्या घरी आल्या नव्हत्या. तो पूर्ण घरात पाहतो तर त्याला कोणीही दिसत नाही. त्याला माहिती होते अवनी नदीकिनारी असेल म्हणून. म्हणजे कधी कधी ती एकटी असली की तिकडे जायची आणि आता तर अनिकेत तिच्याशी बोलत नसल्यामुळे ती नक्कीच तिथे असेल हा विचार अनिकेत करतो आणि घर बंद करून तो सुद्धा अवनीजवळ जायला निघतो. काही वेळातच तो तिथे पोहोचतो. सूर्य मावळतीला असल्यामुळे खूपच छान वाटत होते आणि शेतात कोणीही नसल्यामुळे शांतता पण होती. अवनी शांत बसून तांबूस सूर्याकडे पाहत होती आणि आपला हिरो तिच्याकडे. तो हळूहळू चालत तिच्याजवळ येऊन बसतो, तरी तिचे लक्ष नसते. तिने तिचे केस एक साईडला घेतल्यामुळे तिची गोरी पाठ दिसत होती. आज तिने जो ड्रेस घातला होता त्या ड्रेसचा गळा मोठा असल्यामुळे तिची गोरी पाठ चमकत होती आणि त्यात ती अशी एकटीच नदीच्या किनारी बसली होती. अनिकेत तिच्या गोऱ्यापान पाठवरून हात फिरवत, इथे का बसली आहे? त्याच्या अशा वागण्याने आधी तर अवनी घाबरते आणि त्याच्याकडे पाहते तर अनिकेत तिच्या शेजारी बसलेला असतो आणि त्याचा हात अजून पण तिच्या उघड्या पाठीवर असतो. आता अवनी तिचे अंग आकसून घेते. तिला खूप लाजल्यासारखे होत असते. तोच अनिकेत बोलतो, अवनी नेहमी इथे येतेस माहिती मला, पण आज तू तुझ्याच विचारात आहेस. त्या विचारातून बाहेर ये. स्वतःकडे पण लक्ष द्यायचे की आपण कुठे आहोत आणि कसे बसलो आहोत म्हणून. तो असे बोलताच तिच्या लक्षात येते की तिच्या ड्रेसचा मागचा गळा मोठा आहे आणि अनिकेतने सुद्धा तिथेच हात ठेवला आहे. ती किती गोंधळली आहे हे बघून अनिकेत तिचे केस मागे करतो, त्यामुळे तिची उघडी दिसणारी पाठ झाकली जाते. तिच्या लक्षात येताच तिला खूप ओशाळल्यागत झाले. त्यात अनिकेत तिच्या खूपच जवळ बसला होता, त्यामुळे सुद्धा ती गोंधळली होती. ती नजर इकडे तिकडे फिरवत त्याला सॉरी म्हणते. तो तिच्या खांद्यावरून हात फिरवत असतो आणि अवनी खाली पाहत, यापुढे लक्ष ठेवेल मी, आणि ती खाली पाहते. या तीन चार दिवसात ती खूपच नाराज असते. तिला फक्त एवढेच वाटत होते की अनिकेतने तिच्याशी बोलावे, पण अनिकेत मुद्दाम तिच्याशी बोलत नाही. पण आज तिचा उतरलेला चेहरा बघून अनिकेतला खूप वाईट वाटले आणि अनिकेत जास्त विचार न करता तिचा हात पकडून तिला त्याच्या मांडीवर बसवतो. त्याच्या अशा जवळ घेण्यामुळे तिला रडू येते, कारण या तीन चार दिवसात तो तिच्याशी काहीही बोलला नव्हता की तिला जवळसुद्धा घेतले नव्हते. पण आता असे जवळ घेतल्यामुळे तिला भरून येते आणि ती रडायला लागते. अनिकेतसुद्धा तिच्या पाठीवरून हात फिरवत तिला शांत करत असतो, कारण तिने जेवढं त्याला मिस केले होते तेवढेच अनिकेतने सुद्धा तिला मिस केले होते. अवनीला मात्र भरून आल्यामुळे ती हुदके देऊन रडत होती. अवनी शांत हो, रडू नकोस. खरं तर मला तुला अजिबात त्रास द्यायचा नव्हता, पण तू मला काही सांगितले नाही की कॉलेजमध्ये तुला मुलं त्रास देतात म्हणून. तू जर मला आधीच सांगितले असते तर कदाचित तुला एवढा त्रास झाला नसता. अवनी रडत, सॉरी अहो, यापुढे मी तुम्हाला सगळं काही सांगेल. ती रडत रडत बोलत असते. बरं बरं, शांत हो, रडू नकोस, शांत हो.
तो त्याची मिठी अजूनच घट्ट करत बोलतो. त्याने मिठी घट्ट करताच अवनीला खूप छान वाटते. पण जसे तिच्या लक्षात येते की ती त्याच्या मांडीवर बसली आहे आणि त्याच्या मिठीत आहे ते बघून ती लाजते. अनिकेत तिच्या केसांवरून हात फिरवत, अवनी असे थोड्या थोड्या गोष्टीने रडायचे नाही, स्ट्रॉंग सुद्धा व्हायचे. आणि मला माझी बायको अशी रडणारी नाही तर सगळ्या परिस्थितीचा सामना करणारी स्ट्रॉंग वुमन हवी आहे. अनिकेत खूप हळुवारपणे बोलत तिला समजावत होता. आज अवनी अनिकेतचे नवीनच रूप पाहत होती. खरंच हे किती समजदार आहे ना, किती छान प्रकारे समजावतात सुद्धा आणि समोरच्याला समजून सुद्धा घेतात. आता त्याचा मूड बघून अवनी त्याला विचारते, अहो म्हणजे मागचे तीन चार दिवस तुम्ही माझ्यासोबत जे काही वागले ते मुद्दाम वागत होता ना? अनिकेत गालात हसतो आणि तिच्या केसांवर ओठ टेकवत, हो मुद्दाम असा वागलो मी तुझ्यासोबत, म्हणजे तुझ्या लक्षात तुझी चूक येईल. तो हळूच तिला मिठीतून बाजूला करतो आणि तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो. त्याचे असे पाहणे अवनीला लाजायला भाग पाडत असते. अवनी लाजून नजर इकडे तिकडे फिरवत असते. तिला तसे बघून अनिकेतला आनंद होतो, कारण मागच्या तीन दिवसात तिचा चेहरा किती उतरला होता, पण आज ती अनिकेतच्या जवळ असल्यामुळे ती आनंदी होती. तो तिला जवळ घेत, अवनी मी तुझ्यावर रागवलो होतो, पण जास्त वेळ नाही. मला असे वाटत होते की तू स्वतः विश्वासाने सगळं काही सांगावे, माझ्यापासून काहीही लपवून ठेवू नये, पण नेमके तू तेच केले, मला सांगितले नाही आणि त्याचीच जाणीव तुला व्हावी म्हणून मी तुझ्यासोबत असा वागलो, म्हणजे पुढे जाऊन तू ही चूक पुन्हा करणार नाही. ती किती गोंधळली आहे हे बघून अनिकेत तिचे केस मागे करतो, त्यामुळे तिची उघडी दिसणारी पाठ झाकली जाते. तिच्या लक्षात येताच तिला खूप ओशाळल्यागत झाले. त्यात अनिकेत तिच्या खूपच जवळ बसला होता, त्यामुळे सुद्धा ती गोंधळली होती. ती नजर इकडे तिकडे फिरवत त्याला सॉरी म्हणते. तो तिच्या खांद्यावरून हात फिरवत, यापुढे लक्ष ठेवेल मी. आणि ती खाली पाहते. या तीन चार दिवसात ती खूपच नाराज असते. तिला फक्त एवढेच वाटत होते की अनिकेतने तिच्याशी बोलावे, पण अनिकेत मुद्दाम तिच्याशी बोलत नाही. पण आज तिचा उतरलेला चेहरा बघून अनिकेतला खूप वाईट वाटते आणि अनिकेत जास्त विचार न करता तिचा हात पकडून त्याच्या मांडीवर बसवतो. त्याच्या अशा जवळ घेण्यामुळे तिला रडू येते, कारण या तीन चार दिवसात तो तिच्याशी काही बोलला नव्हता की तिला जवळसुद्धा घेतले नव्हते. पण आता असे जवळ घेतल्यामुळे तिला भरून येते आणि ती रडायला लागते. अनिकेतसुद्धा तिच्या पाठीवरून हात फिरवत तिला शांत करत असतो, कारण तिने जेवढं त्याला मिस केले होते तेवढेच अनिकेतने सुद्धा तिला मिस केले होते. अवनीला मात्र भरून आल्यामुळे ती हुदके देऊन रडत होती. अवनी शांत हो, रडू नकोस. खरं तर मला तुला अजिबात त्रास द्यायचा नव्हता, पण तू मला का नाही सांगितले की कॉलेजमध्ये तुला मुलं त्रास देतात म्हणून? तू जर मला आधीच सांगितले असते तर कदाचित तुला एवढा त्रास झाला नसता. अवनी रडत, सॉरी अहो, यापुढे मी तुम्हाला सगळं काही सांगेल. ती रडत रडत बोलत असते. बरं बरं, शांत हो, रडू नकोस, शांत हो. तो त्याची मिठी अजूनच घट्ट करत बोलतो. त्याने मिठी घट्ट करताच अवनीला खूप छान वाटते. पण जसे तिच्या लक्षात येते की ती त्याच्या मांडीवर बसली आहे आणि त्याच्या मिठीत आहे ते बघून ती लाजते. अनिकेत तिच्या केसांवरून हात फिरवत, अवनी असे थोड्या थोड्या गोष्टीने रडायचे नाही, स्ट्रॉंगसुद्धा व्हायचे. आणि मला माझी बायको अशी रडणारी नाही तर सगळ्या गोष्टीच्या परिस्थितीचा सामना करणारी स्ट्रॉंग वुमन हवी आहे. अनिकेत खूप हळुवारपणे बोलत तिला समजावत होता. आज अवनी अनिकेतचे नवीनच रूप पाहत होती. खरंच हे किती समजदार आहे ना, किती छान प्रकारे समजावतात सुद्धा आणि समोरच्याला समजून सुद्धा घेतात. आता त्याचा मूड बघून अवनी त्याला विचारते, अहो म्हणजे मागचे तीन चार दिवस तुम्ही माझ्यासोबत जे काही वागले ते मुद्दाम वागत होता ना? अनिकेत गालात हसतो आणि तिच्या केसांवर ओठ टेकवत, हो मुद्दाम असा वागलो मी तुझ्यासोबत, म्हणजे तुझ्या लक्षात तुझी चूक येईल. तो हळूच तिला मिठीतून बाजूला करतो आणि तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो. त्याचे असे पाहणे अवनीला लाजायला भाग पडते. अवनी लाजून नजर इकडे तिकडे फिरवत असते. तिला तसे बघून अनिकेतला आनंद होतो, कारण मागच्या तीन दिवसात तिचा चेहरा किती उतरला होता, पण आज ती अनिकेतच्या जवळ असल्यामुळे खूप आनंदी होती. तो तिला जवळ घेत, अवनी मी तुझ्यावर रागवलो होतो, पण जास्त वेळ नाही. मला असे वाटत होते की तू विश्वासाने मला सगळं काही सांगावे, माझ्यापासून काही लपवून ठेवू नये, पण नेमके तू तेच केले, मला सांगितले नाही आणि त्याचीच जाणीव तुला व्हावी म्हणून मी तुझ्यासोबत असा वागलो, म्हणजे पुढे जाऊन तू ही चूक पुन्हा करणार नाही. अवनी त्याच्याकडे पाहत, म्हणजे तुम्ही मुद्दाम असे वागत होता? अनिकेत हसत हो म्हणून मान हलवतो. तो तिला जवळ घेत, त्याच्यासाठी तर तुला सांगितले होते, बाहेर तुला कोणी काही बोलले तर काही लपवायचे नाही, बिनधास्तपणे मला सांगायचे, पण तू लपवले. तू सांगितले असते तर मी रागवलो नसतो तुला. अवनी नको घाबरत जाऊ मला, मी नाही रागवणार तुला. आता जे झाले ते झाले, पण यापुढे तू काही लपवणार नाहीये, सगळं मला सांगणार आहेस, सांगशील ना? हो अहो, मी सगळं काही तुम्हाला सांगेल. आज अनिकेत आणि ती खूपच जवळ होती आणि त्यात अनिकेत तिला खूप चांगल्या प्रकारे समजावत होता. ते बघून अवनीला खूप भारी वाटत होते, कारण याआधी तो तिच्याशी अशा प्रकारे कधी बोलला नव्हता आणि आता चूक अवनीची होती आणि ती चूक तिला कळावी म्हणून तो तिच्याशी तसा वागला होता.
खरं तर तिच्याशी न बोलून त्याला सुद्धा त्रास होत होता. बराच वेळ दोघं तसेच एकमेकांच्या मिठीत असतात. अनिकेत तिला हळूच बाजूला करतो आणि तिचा चेहरा ओंजळीत घेत तिच्याकडे पाहतो. त्याला असे पाहताना बघून अवनी लाजून तिची नजर खाली घेते. अनिकेत हसत तिच्या कपाळावर किस करतो. त्याचा स्पर्श होताच अवनी लाजते. आपल्या हिरोचे तेवढ्याने मन भरत नाही आणि तो त्याचे हात बाजूला करून तिच्या दोन्ही गालावर सुद्धा किस करतो. आता तर अवनी पूर्णपणे गोंधळली होती. काय बोलायचे सोडा, त्याच्याकडे पाहायची सुद्धा हिंमत तिची होत नव्हती. खूपच अवघडली होती ती आता. अनिकेत पुन्हा तिला मिठीत घेतो आणि तिच्या पाठीवरून हात फिरवत, सॉरी अवनी, मी पण जास्त त्रास तुला द्यायला नको होता. आज पहिल्यांदा अनिकेत अवनीला सॉरी बोलला म्हणून अवनीला खूप आनंद झाला. आता सुद्धा ते शांतपणे एकमेकांच्या मिठीत होते. समोर सनसेटचे सुंदर असे दृश्य आणि त्यात आपले हिरो हिरोईन एकमेकांच्या मिठीत, खूपच सुंदर असा क्षण होता. काही वेळाने अवनीच्या लक्षात येते की ते दोघं बराच वेळ एकमेकांच्या मिठीत आहे आणि ती लाजून बाजूला होणार की अनिकेत पुन्हा तिला जवळ ओढून घेतो आणि तिच्या केसांवरून हात फिरवत अवनी काय झाले विचारतो. त्याला खरं तर समजले होते ती लाजत आहे म्हणून, तरीसुद्धा तो तिला जवळ ओढतो. अवनी एक दीर्घ श्वास घेते आणि बोलते, अहो ते खूप उशीर झाला आहे, घरी जायचे का? तो समोर पाहत हं म्हणतो आणि तिला मिठीतून बाजूला करतो. तशी अवनी पटकन त्याच्या मांडीवरून उठून बाजूला जाऊन उभी राहते. अनिकेतसुद्धा तिच्याकडे पाहत हसत उभा राहतो. जायचं घरी? तिच्याकडे पाहत विचारतो. ती सुद्धा लाजत हो म्हणते आणि ते दोघं घरी जायला निघतात. रस्त्याने चालत असताना अवनी त्याच्यापासून लांब चालत होती. ते बघून अनिकेत तिच्याजवळ येतो आणि तिच्या खांद्यावर हात ठेवतो. त्याने हात ठेवताच चालत असतानाच अवनी त्याच्याकडे पाहते तर तो स्माईल करत समोर पाहत चालत असतो. अवनी मात्र त्याच्याकडे पाहत चालत असते, कारण आज त्याच्यातील हा बदल ती पहिल्यांदा पाहत होती. पण त्याच्यात झालेला हा बदल आपल्या अवनीला खूप आवडला होता. काही वेळातच ते घरी पोहोचले. आईसुद्धा घरी आल्या होत्या. या दोघांना बघून तुम्ही फ्रेश व्हा, मी मस्त चहा ठेवते आणि त्या किचनमध्ये निघून जातात आणि त्यांच्या तिघांसाठी चहा ठेवतात. दोघं फ्रेश होऊन बाहेर येतात आणि तिघं मिळून चहा घेतात. आता अवनीचा उतरलेला चेहरा आनंदी दिसत असल्यामुळे आईंना आनंद होतो. चहा पिल्यानंतर आई आणि अवनी मिळून स्वयंपाक करतात. काही वेळातच त्यांचा स्वयंपाक बनवून होतो आणि ते तिघं जेवण करायला बसतात. आज अनिकेत आणि अवनी आनंदी असल्यामुळे एकमेकांकडे पाहत गालातल्या गालात हसत जेवण करत होते आणि त्या दोघांना आनंदी बघून आईसुद्धा गालातल्या गालात हसत जेवण करत होत्या. त्यांचे जेवण झाल्यानंतर आई आणि ती सगळं काही आवरते. आज अनिकेतसुद्धा घरीच असतो. हॉलमध्ये बसून टी व्ही पाहत असतो. आई आणि अवनीसुद्धा टी व्ही पाहायला बसतात.
तोच गावातून कोणीतरी धापा टाकत अनिकेत अनिकेत जोराने ओरडत येत असते. तो आवाज ऐकून आई, अनिकेत आणि अवनी बाहेर येतात. काय झाले असेल बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.